मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये आपल्या याच व्हिडिओमधून तुम्हाला माऊलींच्या अश्वाचं दर्शन तुम्हाला घडवणार आहे मी. तर चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करून देऊयात आणि पाहूयात माऊलींचे जे अश्व आहेत जे की कर्नाटकवरून आलेले आहेत या ठिकाणी आळंदी ते पंढरपूरचा हा प्रवास करण्यासाठी. तर त्याच अश्वांचं आज मी दर्शन तुम्हाला घडवणार आहे आजच्या या व्हिडिओतून. तर चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करून देऊया.
मंदिराच्या बाहेर येण्याची कृपा करायची आहे.
लहान मुले व वयस्कर व्यक्तींकडे आपल्या दिंडीचे नाव, पत्ता व संपर्क क्रमांक असलेली चिठ्ठी खिशात ठेवण्यात द्यावी. वारकरी भाविकांना कळवण्यात येते की आपत्कालीन काळामध्ये पोलीस मदतीसाठी पोलीस मदत संपर्क क्रमांक 112 या नंबरशी संपर्क करावा. वैद्यकीय आवश्यकता भासल्यास वैद्यकीय रुग्णवाहिकेच्या मदतीसाठी 108 नंबरशी संपर्क करावा.
या ठिकाणी हैबत बाबांची दिंडी क्रमांक 1 दिंडीचं आगमन या ठिकाणी मंदिराच्या महाद्वाराच्या जवळ होत आहे आणि यानंतर या ठिकाणी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचे महान मालक हैबत बाबा बाळासाहेब आरफळकर दिंडी क्रमांक 1 चे या ठिकाणी पदार्पण होत आहे आणि माऊलींच्या पालखी सोहळ्याच्या परंपरेनुसार या ठिकाणी अश्वाचं आगमन झालेलं आहे. अश्वाला मानाने आणि सन्मानाने या ठिकाणी महाद्वारामध्ये घेऊन यायचे. कुठल्याही प्रकारचा स्पर्श करू नका अश्वाला आणि अश्वाला या ठिकाणी अतिशय मानाने आणि सन्मानाने स्वागताने चला पाठीमागे बाजूला व्हायचं. या ठिकाणी ग्रामस्थाला विनंती आहे, स्पर्श करू नका अश्वाला, कुठल्याही प्रकारचा स्पर्श करू नका आणि महाद्वारापासली गर्दी कमी करायची, महाद्वारापासली गर्दी कमी करा, स्पर्श कमी करू नका अश्वाला, स्पर्श करूच नका. महाद्वारापासली गर्दी ताबडतोब बाजूला काढून घ्या, गर्दी गर्दी बाजूला करून घ्या, गर्दी कमी करा, गर्दी. चला धन्यवाद.
तर वारकरी मंडळी, झालं का नाही तुम्हाला पण माऊलींच्या अश्वाचं दर्शन? तर चला आजच्या या व्हिडिओला लाईक करून टाका आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला वारीमधील तुमच्यापर्यंत मी पोहोचवत राहील. तर चला आजच्या या व्हिडिओला याच ठिकाणी एंड करूयात. आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच.
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. शांतता राखा, शांतता राखा. हे पहा, शांतता राखा. महाद्वारापाशी शांतता राखा. विनय करायला पुढे जाऊ द्या, जाऊ द्या विनय करा.